पनवेल महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या निकालाने संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले. या निवडणुकीत माजी आमदार बाळाराम पाटील यांनी पुन्हा एकदा आपला बालेकिल्ला राखत आपणच पनवेलचे किंगमेकर असल्याचे सिद्ध केले आहे. शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीच्या या दणदणीत विजयामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या संपूर्ण निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा आहे ती म्हणजे अरविंद म्हात्रे यांची. अरविंद म्हात्रे यांनी प्रभाग क्रमांक दोन मधून जो विजय मिळवलाय तो त्यांच्या जनसंपर्काचा आणि गेल्या अनेक वर्षांच्या निस्वार्थी सेवेचा विजय मानला जातोय. म्हात्रे साहेबांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संयम राखून आणि कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवून ही निवडणूक खेचून आणली. त्यांच्या या जबरदस्त कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होते. विजयानंतर बोलताना अरविंद म्हात्रे भावूक झाले होते. त्यांनी आपल्या विजयाचे श्रेय कार्यकर्त्यांना देताना म्हटले की हा विजय माझा नसून रात्रंदिवस मेहनत करणाऱ्या माझ्या लाडक्या कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा आहे. महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटकाने मला दिलेली साथ मी कधीच विसरणार नाही. हा विजय जनतेने माझ्यावर टाकलेल्या विश्वासाचा कौल आहे आणि मी विकासाच्या माध्यमातून या विश्वासाला नक्कीच जागणार. माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कामगार पक्षाने पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली आहे. प्रभागातील विजयाची ही मालिका म्हणजे पाटील यांच्या रणनीतीचा विजय आहे. बाळाराम पाटील यांनी ज्या पद्धतीने ही निवडणूक हाताळली आहे त्यामुळे महाविकास आघाडीला मोठे यश प्राप्त झाले. प्रभाग क्रमांक दोन मधून महाविकास आघाडीच्या अर्चना भोईर, योगिता फडके, अरविंद म्हात्रे, राम पाटील या चारही उमेदवारांचा विजय झालाय. या विजयामुळे पनवेलमध्ये उत्साहाचे वातावरण असून कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि गुलालाच्या उधळणीत मोठा जल्लोष साजरा केलाय. अरविंद म्हात्रे यांच्या रूपाने जनतेला एक खंबीर आणि लोकाभिमुख नेतृत्व मिळाल्याची भावना यावेळी मतदारांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र आरसा न्यूजसाठी संपादक सोमनाथ खिलारे यांचा रिपोर्ट.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News तुमचं सर्वांचं स्वागत करतो. पाहायला गेलं तर आज एक काटेकी टक्कर तर म्हणता येणार नाही, पण जबरदस्त विजय शेतकरी कामगार पक्षाचे जे प्रभाग दोन मधला पूर्ण पॅनल निवडून आलेला आहे. परत महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे हा तलोजा प्रभाग तीन मधला हा पण पूर्ण पॅनल निवडून आलेला आहे. खरंच एक जोरदार विजय म्हणायला हरकत नाही महाविकास आघाडीचा. तर मी सोमनाथ खिलारे, माझ्याबरोबर अमोल कोळेकर पाटील कॅमेरामॅन. धन्यवाद.
सर्वप्रथम मी सर्व महाआघाडीतले आणि सर्व शेतकरी कामगार पक्ष आणि सर्व महाआघाडीचे जे कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस आमच्यासाठी ओ रात्र प्रयत्न करून जे आम्हाला प्रेम दाखवलं मताने, त्यांचं मी खरं ऋणून अभिनंदन करतो आणि हा विजय खरा त्यांचा विजय हे आज मी स्वाधीन करतो.
तर पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीकडून इकडे आपण आले आणि विजयी झालेले आहेत, तर काय भावना आहे पहिल्यांदा मला तुमच्या सांगा.
मी पहिले प्रथम बाळाराम पाटील साहेबांचा आभार मानतो की त्यांनी मला त्यांचा कॅन्डिडेट डावलून मला तिकीट दिला, त्याच्याबद्दल त्यांचा आभार आहे.
विजयी झालेला आहे, विजय काय प्रतिक्रिया, विजयाबद्दल काय किती आनंद आहे, आनंद किती आहे?
विजय विजय हा विजय हा माझा नाही, विजय हा सर्व जनतेचा आहे, माझ्या महिला भगिनींचा आहे, माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठांचा, मित्र तरुणांचा, सगळ्यांचा विजय आहे. माझा एक विजय नाही, त्यांचा विजय.
Thank you.